बनवतो ते मित्र ही दुसरी नाळ आहे. आणि तिसरी नाळ जी आपली म्हणजे जो एक धागा असतो, अदृश्य असतो, तो आहे छत्रपती शिवाजी महाराज. दहा वर्षापूर्वी ज्यांना आम्ही गडावर भेटलो होतो.
ते म्हणजे आपल्या परळच्या दुर्गामातेचं जर एका वाक्यामध्ये वर्णन करायचं झालं तर ते काय असेल?
ये लेकरांना बाई लाभली कृपेची मायेची सावली, लेकरांना बाई लाभली कृपेची मायेची सावली, आई परळची दुर्गामाता माझी नवसाला पावली, आई परळची दुर्गामाता माझी नवसाला पावली.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर म्हणजेच three sixty कट्टा. आणि आज आपण आलेलो दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ परळ म्हणजेच परळची दुर्गामाता. तर दादा, तुमचं खूप खूप या ठिकाणी आपलं स्वागत आहे आपल्या कट्ट्यावर.
नमस्कार.
तुमचं.
तर यंदाचं हे आपलं सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणजे पन्नासावं वर्ष या मंडळाला पूर्ण होत आहे. तर हा मंडळाचा प्रवास आत्तापर्यंत कसा होता?
नमस्कार, मी संकेत शिवराम समजिसकर, दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ परळ. आमची लाडकी परळची दुर्गामाता हिचे पन्नासावं वर्ष म्हणजेच सुवर्ण महोत्सवी वर्ष आपण यावर्षी साजरा करीत आहोत. या निमित्ताने आपण मंडळाकडून दरवर्षी सामाजिक, शैक्षणिक व आरोग्य असे वेगवेगळे कार्यक्रम आपण या मंडळातून साजरा करत असतो. या मंडळाचा सुरुवात म्हणजे अ, अशी सांगू शकतो की मंडळाची सुरुवात, ह्या देवीची सुरुवात एका पुट्ट्यावरती सुरू झाली. या मंडळाचा प्रवास या पुट्ट्याच्या देवीवरून सुरू झाली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी हिची स्थापना झाली. त्या वर्षापासून या देवीची मूर्ती या मंडळात स्थापन होत झाली. एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी या मंडळाचं आपण रजिस्ट्रेशन केलं आणि तिची स्थापना केली. त्या वर्षापासून हा प्रवास या मंडळात आज पन्नासाव्या वर्षी या पदार्पणात आपण हा उत्सव साजरा करत आहोत.
वा. तर दादा, आता तुम्ही जसं शैक्षणिक आणि इतर आपले उपक्रमांचं सांगितलं, तर आताही आम्ही येतो ते त्यावेळी मेडिकल कॅम्प आपलं सुरू होतं. तर अशा आपण वर्षभरामध्ये काय काय उपक्रम उपक्रम आपण राबवत असतो?
अ, आम्ही मंडळाच्या मार्फत आम्ही आरोग्य शिबिर आणि इतर कार्यक्रम करतच असतो. पण दिवाळी तसेच कधी कुठल्या कुठल्या गावांमध्ये काही गोष्टी आपल्या नैसर्गिक रित्या त्यांना त्रास होतो, तर आपण प्रत्येक गावात, खेडेगावात आपल्या मंडळाच्या माध्यमातून आपण त्यांना मदत करत असतो. दिवाळीच्या दिनानिमित्त आपण त्यांना भेटवस्तू देतो. आपण त्यांच्यासाठी फराळ इत्यादी वस्तू आपण त्यांना भेटवस्तू देतो. तसेच गावखेड्यामध्ये कुठली मदत, परत जर आरोग्यासाठी रक्तदान आपण त्यांच्यासाठी करत असतो. असे वेगवेगळे उपक्रम आपण या मंडळातर्फे करत असतो. असा हा आमचा प्रवास या पन्नासाव्या वर्षी इथपर्यंत येऊन पोचला आहे.
वा, क्या बात आहे, क्या बात आहे, छान छान. दादा, आता जे आपले नवरात्र उत्सव सुरू आहे, तर ह्या नवरात्र उत्सवामध्ये काय आपलं प्लॅनिंग आहे? नऊ दिवसाचं काय शेड्यूल आहे?
सुनील चोंडणे आपण सांगाल.
नमस्कार, मी सुनील गोविंद चोंडाई. मंडळात नऊ दिवस विविध कार्यक्रम करत असतो आम्ही. म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये आम्ही एक मोठी गोष्ट केली होती, माणुसकीची भिंत, जी नवरात्राच्या नंतर झाली होती. आणि त्यानंतर आम्ही जेवढं काही सामुग्री जमा झाली होती ती आम्ही वाड्यातील आदिवासी पाड्यांमध्ये, ब्लाइंड स्कूलला अशी व्हिजिट करत करत सात आठ ठिकाणी ते डोनेट करत आम्ही मग आमचा प्रवास संपवला होता. पण त्यावेळी जेव्हा आम्ही ब्लाइंड स्कूलमध्ये पोचलो तेव्हा ही सगळी लहान लहान मुलं, म्हणजे आमच्यावर जी यंग मुलं आहेत, आणि आम्ही असं ठरवलंच नव्हतं काय की मोठं काहीतरी करायचं. आम्ही ब्लाइंड स्कूलमध्ये पोचलो, त्या मुलांनी आमच्यासाठी एक सुंदर गाणं म्हटलं. पण त्यानंतर प्रत्येक मुलाच्या डोळ्यात जो अश्रू होता, त्यानंतर आम्हाला कळलं की ह्या गोष्टी नुसतं नवरात्र पुरता ठेवून फायदा नाही, आपण यातून पुढेही गेलं पाहिजे. म्हणजे ज्या समाजाकडून आपण वर्गणी जमा करतोय त्या समाजाचं आपण देणं पण लागतो, आणि त्यासाठी हे नवरात्र उत्सव आम्ही साजरे करतो.
बरोबर.
ह्यात मुख्य आमचं जे हे असतं ते म्हणजे ज्या महिला घरी असतात, ज्यांना रोज स्वयंपाक करा, आपलं फॅमिली सांभाळा, त्यांसाठी काहीतरी एक छोटीशी मंगळागौर स्पर्धा किंवा होम मिनिस्टर स्पर्धा, हळदी कुंकू, ह्या गोष्टी आमच्या चालू आमच्या डोक्यात फक्त त्यांनाच अनुसरून काहीतरी चालू असते.
वा
आणि जे दांडिया रसिक आहेत त्यांच्यासाठी दांडिया, म्हणजे ह्या गोष्टी तर ठेवणं गरजेचंच आहे.
वा वा वा.
कारण जर मंडळ तुम्हाला जर आपल्या मागच्या पिढीला काहीतरी सांगायचं असेल की आपण मंडळ कसं सांभाळायचं, तर सामाजिक उपक्रम हेच एक गोष्ट आहे आणि त्यातूनच ती करावी लागणार.
नाही, नाही, येणाऱ्या पिढीला खरं तर हा संदेश असतो की आपण नवरात्रोत्सव खरं तर कशा पद्धतीने साजरा केला पाहिजे, या त्यामागचं तुमचं खरं धोरण छान आहे आणि जे तुम्ही उपक्रम राबवत आहे त्यामुळेच हे आता मंडळा मंडळाचं खरं तर छानपैकी नाव आहे आज या ठिकाणी सर्वत्र की परळमध्ये परळची दुर्गामाता हे खूप असं गाजलेलं मंडळ आहे आपलं. दादा, आगमन आणि विसर्जन याचं नियोजन आपण कसं काय साधतो?
आगमन आणि नियोजन यासाठी असं आहे की आता मुळात असं झालं आहे की आपला हा मेन हायवे आहे, त्यावेळी आम्ही असं नियोजन ठेवलं होतं की आपल्याला ट्रॅफिकमध्ये कुठे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे.
बरोबर. वा.
त्यासाठी आमचं नियोजन असं होतं की आम्ही मोठा पल्ला न घेता गल्लीच्या जवळूनच आम्ही मिरवणूक आमची हे केली की त्यामुळे दुसऱ्याला कोणाला त्रास नको, आनंद तर आपलाच आहे आणि हा त्याच्यामुळे कोणाला हा त्रास होत असेल तर हे आम्हालाही पण मान्य होतं.
बरोबर.
म्हणून आम्ही आमची मिरवणूक ही जवळूनच चालू केली आणि इथे आल्यानंतर आम्ही जो जो कार्यक्रम होता आम्ही आम्ही गल्लीमध्ये केला की जेणेकरून दुसऱ्याला कोणता त्रास नको.
वा
आणि त्यामध्ये आमचा हा मोटिव्हच हा होता की आपल्या विभागातील महिलांना मग त्यांचं लेझिम पथक म्हणा किंवा दांडपट्ट्यासाठी त्यांना प्रवृत्त करा, लाठीकाठीसाठी प्रवृत्त करा, हे आमचं चालूच असते.
वा वा वा
पण ह्यावेळी जो सुंदर आगमन सोहळा झाला त्यामध्ये आमच्या विभागातील महिलांनी जो लेझिम नृत्य केलं आणि दांडपट्टा होता, ढोल पथक होता, त्यामुळे एवढी शोभा आली की खरंच सगळ्यांना वाटलं की नाही असं होणं गरजेचं आहे.
पन्नासाव्या वर्षी.
होणं गरजेचं आहे. आपले पारंपरिक खेळ, आपली संस्कृती खरं तर आपण जपली पाहिजे आणि हे उद्देश तुमचं छान प्रकारे या ठिकाणी सादर झालेलं आहे. पुढच्या वर्षी काय संकल्पना आहे का डोक्यामध्ये?
संकल्पना पुढच्या वर्षी अशी हे काही म्हणजे ठरली नाही अजून, पण.
आता सध्या पन्नासाव्या वर्षी तर आम्ही येऊन पोचलत आहोत, कारण की मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जो या देवीचरणी जी त्यांची मेहनत लावलेली आहे, या मंडळाला ज्या पद्धतीने टाईम दिलेला आहे की वेळात वेळ काढून नोकरी धंद्यातून त्यांनी प्रत्येकाने प्रत्येक कार्यकर्त्यांनी या मंडळाला वेळ दिला आणि त्यांनी त्यांची जी काय क्षमता होती त्या परीने त्यांनी या मंडळात वर्गणी स्वतः स्वखर्चाने केलेली आहे की हे मंडळ या पन्नासा वर्षी छानरित्या उत्सव करेल.
वा,
तर मला असं वाटतं की जर असे कार्यकर्ते निर्माण झाले तर मला येणारा पुढचा एकावन्न एकावन्नावा वर्ष आहे तो ह्या पन्नासापेक्षाही द्विगुणित त्याची तिचं आगमन करेल आणि तिचं जी जे नऊ दिवस आपण तिचे साजरे करतो ते छानरित्या होतील अशी मी आमच्या कार्यकर्त्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून मी खरंच अपेक्षा करतो की त्यांनी खूप मेहनत घेतली हे मंडळ चालवण्यासाठी.
बरोबर, नक्कीच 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 नक्कीच. त्यामुळे सर इतका आपला सुवर्ण महोत्सव यावर्षी खूप छानरित्या पार पडत आहे. दादा, मला विचारायला आवडेल की आपली ही जी इतकी सुंदर सुबक मूर्ती आहे ही खरं तर आपली कुठून येते आणि या मूर्तिकारांबद्दल काय सांगाल?
सगळ्यात प्रथम मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की जे आमचे जुने पदाधिकारी आणि जुने कार्यकर्ते ते जेव्हा वयाच्या दहाव्या बाराव्या वर्षीचे होते तर ह्या बी I T आणि ह्या बी एस टीच्या पटांगणात जिथे देवी बसल्या तिथे पुट्ट्यावरती यांची सुरुवात झाली होती.
हो, हां, बरोबर,
तर चार पाच वर्ष त्यांनी पुट्ट्यांवरती काढले आणि नंतर एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांनी हे ठरवलं की आपण दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ ह्या नावाने आपलं एक मंडळ असेल आणि ती ह्याची सुरुवात आज पन्नासाव्या वर्षापर्यंत आली.
मंडळाचं, बरोबर. वा वा वा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रत्येक त्यावेळेस आमच्याकडे असे एक एक कलाकार होऊन गेलेले आहेत की प्रत्येक नावाजलेले, म्हणजे गोविल मशिलकर म्हणा, जे ज्यांनी या आपल्या मराठी कवाली, सगळ्यात जास्त हिंदी कवाली बोलले जातात पण मराठी मग कधी कवाली होत नाही, तसे आमच्याकडे होऊन गेलेले आहेत.
हम्म. मराठीमध्ये का? वा, क्या बात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची इथे आपल्या पन्नासाव्या एक्कावन्न रूम नंबरमध्ये या बी आय टीचं आहेत, त्यांचे वास्तव्य होऊन गेलेले आहे, अशी आपली भूमी आहे.
बी I T चालेल.
तर असाच उपक्रम आपण ह्या पन्नासाव्या वर्षी आणि त्याच्याही पुढच्या वर्षी आपण ह्यापेक्षाही चांगले करू अशी देवीचरणी प्रार्थना आहे.
नक्कीच नक्कीच होईल. देवीचरणी सुद्धा प्रा प्रार्थना आहे आणि आपल्या थ्री सिक्स्टी कट्ट्याकडनं सुद्धा यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. आता आपण एक थोडासा रॅपिड फायर घेऊया. पण रॅपिड फायर करत हा आपल्या इंडिया मंडळातले जे इतके बाकी सदस्य आहेत, मला त्यांच्याबरोबर सुद्धा गप्पा मारायचे आहेत, तर आपण त्यांना इथे बोलूया. तर येस मित्रांनो, तुमच्याही सर्वांचं आपल्या थ्री सिक्स्टी कट्ट्यावर खूप खूप स्वागत आहे. तर आपण आता एक रॅपिड फायर घेऊया आणि त्याची मला छानपैकी जरा जोरदार अशी छान अशी उत्तरं द्या.
मी दोन मिनिटासाठी तुम्हाला थांबवतो की मगाशी राहून गेलं की पुट्ट्यावरती या देवीचं सुरुवात झाली, पण या देवीची मूर्ती एकोणीसशे पंत पंच्याहत्तर साली आपल्या लालबाग येथे रमेश रावले यां हे आपले मूर्तिकार आहेत.
हां,
आपले हे पन्नास वर्ष ही देवीची मूर्ती आपण त्यांच्याकडूनच बनवत आलो आहोत.
वा,
तर सुंदर अशी ही मूर्ती आम्हाला या पन्नासाव्या वर्षी त्यांनी बनवून दिलेली आहे.
क्या बात आहे, छान छान छान, क्या बात आहे. तर आपण मित्रांनो रॅपिड फायर घेऊया. रात्रीची जागरण की सकाळची पूजा? रॅपिड फायर आहे, पटापट सगळ्यांनी उत्तर द्या, असं नाही की एकाने द्यायचं.
रात्री जागरण.
क्या बात आहे. मंडळामध्ये चहा प्रेमी कोण आहे? सगळेच.
सगळेच आहेत, सगळेच आहेत.
साहिल बसते.
साहिल बसले काय?
मंडळामध्ये सर्वात हटके आयडिया देणारा कोण आहे?
संकेत समजेस काय?
वा वा वा. मंडळामध्ये असा एखादा कोण आहे का की आपल्या मंडळाची ज्या मीटिंग असते किंवा कामं सुरू होतात हळूच कल्टी मारतो? वा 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 वा. मंडळातली एक अशी बेस्ट मुमेंट जी अविस्मरणीय आहे, अशी एखादी आठवण, एखाद्याची पर्सनल असेल तरी चालेल आपल्याला.
माणुसकीची भिंत.
माणुसकीची भिंत आणि सगळ्यात महत्त्वाचं की पंचवीसाव्या वर्षी आम्ही परळमध्ये परळश्री म्हणजे आम्ही कधी विचारच केला नव्हता की या त्या पंचवीसाव्या वर्षी असं काहीतरी आम्ही उपक्रम करू.
हां,
आणि तुम्ही ओळखतच असाल की श्याम राटे हे मिस्टर इंडिया मिस्टर युनिव्हर्स होऊन गेले आणि त्यांची सुरुवात परळश्री या माध्यमातूनच आणि त्या ह्याच्यातूनच चालू झाली.
वा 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 वा, क्या बात आहे,
तर तो ती मुवमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाची होती.
वा वा वा, क्या बात आहे. भजन की देवीचं गाणं?
देवीचा गोंधळ.
गोंधळ. वा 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 वा, क्या बात आहे. मंडळामध्ये जास्त फुडी कोण आहे, ज्याला खायला खूप आवडतं, रात्रीची जागरण असेल तरी खायला आवडतं?
कल्पित खैरे.
मंडळामध्ये जोशात नाचणारा कोण आहे, जो मिरवणूक असू दे, आपलं विसर्जन असू दे, आगमन असू दे?
सुनील चुंडेक, रोहन ताडीलकर.
वा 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 वा. आणि सुरात आरती गाणारा कोण आहे?
सुनील चुंडे.
आणि वैभव घाडगे,
आरतीत या सूर चुकवणारा कोण आहे?
संकेत समजिसकर.
वा वा वा. एक शेवटचा प्रश्न दादा, ते म्हणजे आपल्या परळच्या दुर्गामातेचं जर एका वाक्यामध्ये वर्णन करायचं झालं तर ते काय असेल?
एका वाक्यामध्ये एकच वाक्य तिला जे आम्ही सगळे मानतो, आई.
वा
कारण आम्ही आई मानतो म्हणून आमच्या जवळचं सगळं काही तिच्याकडे येऊन ठेवतो. तशी ही ट्रॉफी ठेवली आहे,
वा वा वा.
साहिल भोस्तेकर नॅशनल रेफरी म्हणून झाले, पण ही ट्रॉफी त्यांनी आणून तिच्या चरणाला ठेवली आहे तेव्हापासून की तिला सांगायचं आहे मला की अजून कोण आहे मला सांगायला की मी माझं जे मिळालं आहे मला ते मी तिला सांगणार, म्हणून ती ट्रॉफी तेव्हापासून तिथेच आहे.
अरे वा,
आणि आम्हीही जे देवीसाठी गाणं बनवलं आहे तेही तिला बघूनच बनवलं आहे.
क्या बात.
म्हणजे आई परळची दुर्गामाता माझ्या नवसाला पावली, आपलं गाणं आता त्या दिवशी रिलीज झालं, यूट्यूबवर येईल एक दोन दिवसात. पण हे तिला बघूनच आणि तिला तीच आमचा जो प्रवास आहे तिच्याबरोबरचा हे समोर ठेवूनच लिहिलेलं आहे. कारण आम्ही इथून सुरुवात केली आहे जिथून की आम्ही जर कोण आलं नाही, म्हणजे कचरा काढायला कोण आलं नाही, घेतल्या झाडू चालू केलं, पण इतर लोकांना काय वाटतंय हा तर आम्हाला घेणं देणंच नाही आहे. कारण तिच्यासाठी करणं हेच आमच्यासाठी आमच्या मनात आहे. आणि आई हा शब्द तिच्यासाठी आहे, जी घरी आहे आणि ती इथे आहे. आम तिचा चेहरा ह्यात दिसतो आणि हिचाही चेहरा त्यात दिसतो.
वा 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 वा
ती आई म्हणजे आमची परळची दुर्गामाता.
वा वा.
बस.
आणि मी तुम्हाला दोन मिनिटासाठी हे, कारण की ह्या पन्नासाव्या वर्षी या देवीचरणी परळची दुर्गामाता नवसाला पावली हे संगीत आमचे सुनील गोविंद चुंडायक यांनी स्वतःहून लिहिलेलं आहे आणि त्याची त्याची रिलिक्स, त्याची म्युझिक ही त्यांनी दिलेली आहे.
खूपच छान, खूपच छान. वा वा, टाळ्या व्हायला पाहिजे त्या गोष्टीसाठी.
आणि ही लातूरला जाऊन त्यांनी ह्या मंडळासाठी वेळात वेळ काढून आपल्या फॅमिलीबरोबर त्यांनी वेळ काढून हे गाणं केलेलं आहे.
क्या बात.
तुम्ही दोन शब्दात ते गाणं ऐका.
येस, नक्की नक्की नक्की.
ह्या आपण सगळे टाळ्या वाजूया मागून.
येस येस येस.
म्हणजे आपण म्हणतो की कोणत्या गोष्टीची नाळ असते, जसं आपला परिवार आहे, म्हणजे देवाने दिलेला परिवार ही एक नाळ झाली आपली, आणि जे आपण बनवतो ते मित्र ही दुसरी नाळ झाली, आणि तिसरी नाळ जी आपली म्हणजे जो एक धागा असतो, अदृश्य असतो, तो आहे छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर
दहा वर्षापूर्वी ज्यांना आम्ही गडावर भेटलो होतो, जो म्हणजे मी पोवाडा सादर करत होतो आणि ज्यासाठी ढोलकीसाठी लातूरवरून माझा मित्र आला होता. ह्या वर्षी त्यांनी त्याचा व्ह्यू ट्यून्स म्हणून एक स्टुडिओ ओपन केला लातूरला. आम्ही मुंबईत खूप जणांना विचारलं, पण मला असं होतं की मला समजून घेणारा फक्त एकच व्यक्ती आहे, तो लातूरला आहे.
बरोबर.
मी, माझी बायको आणि मुलगा रात्री ट्रेन पकडली, अख्खा दिवस रेकॉर्डिंग केली, रात्री ट्रेन पकडून परत आलो, ऑफिसला गेलो.
वा.
पण आम्हाला थकवा त्या गोष्टीचा नव्हताच, कारण आम्ही ज्यांच्याकडे केलं आहे ना ती माणसं अशी होती की मला ते समजून घेतील, जशी आई समजून घेईल तसं तोही समजून घेईल. त्यांनी गाणं अप्रतिम बनवलं. मी फक्त त्याला सांगितलं की मी एक गाणं लिहिलं आहे, तो बोलला तू दादा तू ये इथे, आपण सगळं काही बघू, कोरस बिरस जे काही वाद्य होते सगळे त्यांनी अरेंज केले.
हा,
आणि आनंद एवढाच झाला की सगळ्यांना ते गाणं आवडलं आणि जिच्यासाठी लिहिलं आहे तिलाही ते आवडेलच, कारण मी तिच्यासाठीच लिहिलं. आजपर्यंत जे काही म्हणजे पोवाडा जरी म्हणायचा झाला तर तो छत्रपतींना ऐकवायचा यासाठीच मी म्हणतो, बाकी कोणाला आवडेल नाही आवडेल माहिती नाही. ह्यासाठी पण गाणं पण हे तिच्यासाठीच लिहिलेलं आहे, ते तिला आवडेल आणि ह्यासाठीच लिहिलेलं आहे. तर त्यामध्ये पहिली जी सुरुवात मी केली आणि जी माझ्या माझे परिवारामधले आहेत त्यांना ती ऐकवली, त्यानंतर त्यांच्या पण असे हे आले की अरे मी ते ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण माझी आई गेल्यापासून मी एकीलाच मिस करतो माझ्या आईला. तर ती ओळ तुम्हाला ऐकवतो. <clears throat> गोड तुझे रूप माते, आज मला डोळे भरून पाहू दे, पूर्ण करण्या स्वप्न सारी अंबे, तुझा आशीर्वाद राहू दे. ये लेकरांना बाई लाभली कृपेची मायेची सावली, लेकरांना बाई लाभली कृपेची मायेची सावली, आई परळची दुर्गामाता माझी नवसाला पावली, आई परळची दुर्गामाता माझी नवसाला पावली, आई परळची दुर्गामाता माझी नवसाला पावली. परळच्या दुर्गा मातेचा धन्यवाद.
वा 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 वा, खूपच सुंदर. या गाण्याची लिंक मी खरं तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच टाकेनच. आणि इतके आपल्याकडे छान छान कलाकारसुद्धा आहेत आपल्या मंडळामध्ये. वा वा वा, खूपच छान वाटलं तुमच्याशी मला या ठिकाणी बोलून. तर नक्की मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पण त्याआधी या परळच्या दुर्गा मातेचं नक्की दर्शन घ्या. धन्यवाद.
अंबे नवदुर्गा माते की, अंबे माते की.
जय जय.